नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील भादोले जिल्हा परिषद निवडणूक प्रचाराला रंगत आली असताना गुरुवारी रात्री टोप ते ज्योतिबा रोडवर कासारवाडी फाट्याजवळ एक अघोरी प्रकार उघडकीस आला. एका पक्षाच्या उमेदवाराच्या पॉम्पलेटवर भाकरी, मसालेभात, लिंबू, सिगारेट, तंबाखू पुडी, हळद कुंकू लावून ठेवलेले निदर्शनास आल्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये संतापाची लाट उसळली होती. या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि जनसुराज्य पक्षाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार हे उसने उमेदवार आहेत. एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या नादात त्यांनी जनतेवरच भानामती केली आहे. या घटनेमुळे जनतेमध्ये सुद्धा संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. हे दोन्ही उमेदवार धनाने बलाढ्य असल्याने त्यांच्या उचापती वाढलेल्या आहेत. निवडून येण्यासाठी त्यांनी जनतेला वेठीस धरल्याचे चित्र आजच्या घटनेवरून निदर्शनास आले आहे. भानामतीच्या प्रकाराने त्यांनी एकमेकांवर सोशल मीडियातून चिखलफेक सुरू केली आहे. एकमेकांवर आरोप करण्यात येत आहेत. निवडून येण्यासाठी भानामतीसारखे प्रकार करणे हे जनतेच्या जीवास धोका निर्माण करू शकते. त्यामुळे या मतदारसंघातील मतदारांनी स्थानिक अपक्ष उमेदवारांना मतदान केल्यास या बलाढ्य पैसेवाल्या उमेदवारांचे पाय जमिनीवर येऊ शकतात. या भादोले मतदारसंघात काँग्रेसकडे आणि जनसुराज्य पक्षाकडे सक्षम, स्थानिक, नेहमी जनतेच्या सेवेत असणारे उमेदवार होते. पण पक्षांनी मात्र विकास काम करणारा उमेदवार देण्याऐवजी पैशाचा खेळ करणारा उचल्या उमेदवार दिल्याने या दोन्ही पक्षांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. कानामागून आली आणि तिखट झाली या म्हणीचा प्रत्यय निष्ठावान इच्छुक उमेदवारांना आला आहे. त्यामुळे उमेदवार निवडून येण्यासाठी येत्या काही दिवसात आणखीन काही अघोरी प्रकार केल्यास जनता त्यांना निश्चितच त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र विसरता येणार नाही. त्यामुळे जनतेने सुद्धा जागृत राहून एकजुटीने मताची विक्री न करता पवित्र अशा मतदानाचे मताचे दान स्थानिक आणि गरीब उमेदवारास दिल्यास तो चोवीस तास सेवा करू शकतो, यात मात्र शंका नाही.